मॉर्निंग गाईज, आता वाजले आहेत सकाळचे किती वाजले?
10.
10. सर्वांना सर्वप्रथम सगळ्यांना इंडिपेंडन्स दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सर तुम्ही बघू शकता, आता कंटिन्यू तुम्ही राहा या ब्लॉगमध्ये आमच्यासोबत. आता आपण खाली जातो, आता रेडी झालो आहे. आपण बघू शकता आउटफिट काय घातलाय, व्हाईट कलरचा आउटफिट घातला आहे आणि हा नाश्ता करतोय. काय कर
या तुम्ही पण नाश्ता करा.
नाश्ता करतो आहे, चेंज करणार आहे आता. चेंज केल्यावरती भेटू तुम्हाला खाली. आता चालू होणार आहे आपला झेंडावंदन, तर भेटू खाली आपण. आणि तुम्ही बघू शकता स्पेशली मी हा टिकली लावली आहे तिरंगाची. ए बघ कशी वाटते. चला भेटू.
हॉस्पिटलचे CEO doctor Shaikh यांच्या हस्ते होणार आहे.
बघू शकता सगळे आलेले आहेत.
गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा.
धन्यवाद.
बघू शकता आली आहे आता अश्विनी. डिस्कशन चालू आहे त्यांचं. भरपूर दिवसांनी मीनाक्षी आले. हाय बोल मीनाक्षी.
काहीच बघू शकता, अजून यांचा कंटिन्यू रील्स संपलेले नाही आहेत. आमचे रील मास्टर प्रीती, अजून रील्स चालू आहेत त्यांच्या. <laughs> नेहा मॅडम आमच्या लेट आल्या आहेत, त्यांचे व्हिडिओ चालू आहेत.
बघू शकता तयारी चालू झाली आहे. मटकी आणलेली आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, कसं वाटतंय? जोश आहे भरपूर. <laughs> हे झालं सजवायला. Guys, good evening. आता वाजलेत ऑलमोस्ट रात्रीचे 9. सर्वप्रथम सगळ्यांना गोकुळाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. मॉर्निंगला होतं इंडिपेंडंट डे, आता आपण सेलिब्रेट करू गोकुळाष्टमी. सो मोस्टली लोकांचा उपवास असेल, पण आपला उपवास नाही आहे. जेवण बनवतो आहे रात्रीसाठी. बघू शकता, आता मार्केटमध्ये गेलो होतो दादरच्या, पण पुष्कळ म्हणजे पुष्कळ गर्दी होती आणि फुलं तर प्रचंड महाग आहेत. तर फुलं घेतली आपण, बघू शकता. थांबा, तुम्हाला दाखवते मग नंतर जेव्हा मी प्रिपरेशन करेन, तयारी करेन, तेव्हा तुम्हाला कोणत्या प्रकारची फुलं घेतली आहे, काय घेतलं आहे. सो आपण कंटिन्यू करू त्या व्लॉगमध्ये. सो आता आपण बनवतो आहे जेवण. थोडंसं जेवण तर बनवावं लागेल, तर बघू काय काय बनवतो आहे. तर आता आपण इथे कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये ऑइल गरम करतोय. सर पुरी बनवतोय, पुरी बनवतो आहे. सुखा बटाटा ॲज युजल, because आम्ही दुसरी कुठली मोस्टली भाजी खात नाही. तर बटाटाची येल्लो बटाटा, हे कांदा मिरची काप याच्यासाठी. आणि दुसरी भाजी आहे मटरची भाजी. लोक बोलत असेल मटर मटरच खातात, मटर खातो कारण मोस्टली तर कुठल्या जास्त भाज्या खात नाही, तर मटरच खातो, कडधान्य पण नाही खात. तर आता आपण कंटिन्यू करू तीच भाजी. राईस झालेला आहे, डाळ झालेली आहे, श्रीखंड पुरी असं आपण बनवणार आहे. ओके, सो आता एवढं तर झालं जेवण, पटापट पटापट बनवूया, नंतर आपण कंटिन्यू करू आपल्याला काय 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 करायचं आहे. आपण कृष्ण भगवानची पूजा करणार आहे, तर त्याच्यासाठी आपण तयारी करणार आहे. तर सामान तर सगळं आलं आहे, फक्त आता पूर्ण रेडी करायचं आहे. एकदा जेवण झालं की मग आपण करू सगळी तयारी. भेटू थोड्याच वेळात. आपण एका ठिकाणी पण जाणार आहे, आपल्याला एका ठिकाणी बोलवलं आहे, त्यांच्याकडे आपण जाणार आहे. त्यांच्याकडे कृष्णा जन्माष्टमी सेलिब्रेशन होतं, म्हणजे आपल्याकडे सुद्धा होतं बट त्यांच्याकडे सुद्धा होतं. तर मी लास्ट इयर सुद्धा गेलेली, तर त्यांनी आता मला कॉल केलेला आणि मेसेज केला, तर इन्व्हाइट केलं आहे. तर आपण जाऊ. आणि तुम्ही बघू शकता मी आज कोणते कानातले घातले आहेत, मोर पंखवाले. सो भेटू थोड्याच वेळात. खाली पण हंडी आहे, रुद्राचं चालू आहे मस्ती. तर तुम्हाला दाखवू बिल्डिंगच्या सोसायटीच्या खाली काय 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 आहे. तर बाय बाय.
हॅलो गाईस, चला आता आपण पूजेची तयारी करूया. पण पहिलं ना मी आता सगळं घेतलंय, बघू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवेन. हे आहे मोगरा, वेणी, त्यानंतर खडीसाखर, फुलं घेतली आहेत आपण आणि आपण ड्रेस घेतला आहे छानपैकी. हा बघा, हा एक ड्रेस घेतलाय मस्तपैकी आपल्या कृष्ण भगवानला आणि हा आहे सुंठवडा. सो अशा प्रकारे आपण वस्तू घेतल्यात. आपण पूजेची आता मांडणी करतोय. बघू शकता आपण इथे बघू शकता चाललंय स्टेप बाय स्टेप. त्यामुळे पहिला आता आपण औषधं खाऊन घेऊया, नंतर मला लक्षात नाही राहणार औषध खायचं. पण औषध खातो, थोडं बरं नाहीये थोडंसं, म्हणून आता सगळं आता नशीब मला ते लक्षात आलं गोळ्यांना बघून. मग गोळ्या खाऊया. कमळाची फुलं आहेत, बघू शकता फ्रेश आहेत फुलं, ऑलमोस्ट फ्रेशच भेटलेत आपल्याला. तर हम अपने भगवान को भी कहते हैं बांसुरी बांसुरी वाला. हाय गायज, बघू शकता आता आमची झाली तयारी ऑलमोस्ट. मग अशी स्टार्टिंग पासून तुम्हाला दाखवलं, आता दाखवते तुम्हाला. हे बघा, ऑलमोस्ट सगळं डन झालेलं आहे. आता श्रीकृष्ण भगवानला आपण आंघोळ घालतोय आणि कपडे वस्त्र घालू आणि नंतर मग पूजा करू. तर आता आपण पहिलं आंघोळ घालूया. प्लेट नाही आणली आणि खालून
दही टाक थोडं.
दूध टाकलंय. आता आपण दही कुठे, स्पून कुठे?
हे बघ.
स्पून मगाशी ठेवला होता. हे खोल. दूध दही आपण हे केलंय.
हा, पूजा करते ना मम्मी.
मी टाकला मेसेज ग्रुपवर.
इथे बोलवलात ना?
हा, बोलली मी प्रीतीच्या घरी या म्हणून. पण भाटे आहे का या ग्रुपमध्ये? तू कुठल्या ग्रुपमध्ये मेसेज?
ह्याला काढ, ह्याला काढ. ग्लास बीस काढ भाई तू. कपडे कुठे गेले? वस्त्र कुठे गेलं?
आता घेतलंच ना हातामध्ये.
घेतलं कुठे? हा, स्टार्टिंग. पण त्यांनी हेच नाही केलं, गळाच नाही ठेवला, डायरेक्टली हात दिला का? मोन्यासारखा व्हिडिओ काढला तर काय बोलतील का मोन्या झालेत की काय? <laughs>
मग तू बोल ना.
तू बोलत राहा, तू काय असं माईक वरती बरोबर बोलायला जात.
तर शिवकृष्णाचा जन्मचा वेळ झालेली आहे, 12 वाजले. श्रीकृष्णाला आता तयारी झाली आहे, आता पाळण्यात ठेवणार. गाणं लावायला पाहिजे ना.
भाग्यश्री पण बोलव लवकर.
रिमोट दे ना तो.
कुठे आहे मग? कुठला?
हा बघ बाजूला आहे. श्रीकृष्ण भगवानची आता तयारी चालू आहे, बघू शकता. कपडे घातले मस्तपैकी, तर दागिने करते. पाळणा कोण बोलणार आहे तुमच्यामध्ये?
हा अगं येतेस ना?
पूजा झालेली आहे आता श्रीकृष्णाची, बघू शकता. विराजमान झालेले आहेत पाळण्यामध्ये, श्रीकृष्ण विराजमान झालेले आहेत.
हॅलो हॅलो, अगं ती पूजा करते ना बाळकृष्णाची, म्हणून बोलवलंय.
फुलं निवडते आहेत.
मी तुला बोलली ना मगाशी. मग खाली जाऊ आपण. नाही नाही, वरती वरती तिच्या घरी. हा.
फायनली पूजा झालेली आहे गाईज, बघू शकता. सो माझे फ्रेंड आहेत, हाय करा. हाय. सगळे छान छान रेडी झाले बघा. आता रील्स बनवायचे आहे, <laughs> 2-3 रील्स बनवूया आणि खाली जाऊया हंडीसाठी. तर सगळे येतील. अजून कोण पेंडिंग राहिले?
नीलम आहे, मीनाक्षी.
हा, त्या दोघी तीन आहेत, त्यांना फोन करा, बघा येत आहेत काय. सो भेटू शकता. आता आपण नैवेद्य दिला आहे, लोक आले आहेत, त्यांचा फोटो सेशन चालू आहे.
Hi hi guys,
Hi hi guys,
बघा सगळ्या रेडी झालेत.
happy Janmashtami.
happy Janmashtami.
Happy Janmashtami.
Happy Janmashtami.
वाजलेत रात्रीचे किती वाजले?
एक वाज 12:45 झालेला आहे.
1 वाजले. सो आता आम्ही जातोय रेडी होऊन खाली, तर भेटू थोड्याच वेळात.
Bye.
Bye bye.
Bye bye.
हंडी फोडतायत खाली,
हा आता हंडी दाखवू त्यांना.
नवरे फोन करतायत.
<laughs> चलो बाय, भेटू. खाली आलेलो आहे आपण, बघू शकता किती गोंधळ चालू आहे सगळ्यांचा.
इसको स्टेटस पर डालें और पहचान बनाएं।
हाय का? हाय करा.
ऐप डाउनलोड करें।
हो आता परत दहीहंडी फोडू ना. हाय करा सगळ्यांनी. हाय.
हे तो गुरव कुठे आहे? काका लागलं गाणं.
त्यांनी हे घातलंय. हे बघा मुलं बघा भिजतायत कशी पावसामध्ये. जय कन्हैया लाल की.
ही ह्यांना विचार ग स्नेहा.
गाणं लाव, गाणं लाव.
हो, नीलम काय करते? हा, तुला फोन लावते, फोन लावते तिला, उचलत नाही.
ए पकड पकड गाणं लाव. चला आपण पण
ए.
नंतर असं. झालंय पूर्ण.
ए श्रेयान इकडे, ए इकडे इकडे, ए ए रुद्रा इकडे इकडे इकडे. कसं वाटलं हंडी फोडून? ए पाटीरा पाटीरा, ए श्रेयान श्रेयान इकडे ये. घाबरलास वरती जाऊन? मग ए रुद्रा मार खाशील. ओ चप्पल काढून नाचा.
नाही, यांचं झालं की आपल्या लोकांचं चालू. उपवास होता ना, पूजा करायची होती. तीनच पाळ्या आहे.